हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, ओ माळा, लाविले भस्माचा कळा. हा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलांच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, त्रिशूळ डमरू हाती ओ हाती, संगे नाचे पार्वती. हा, त्रिशूळ डमरू हाती ओ हाती, संगे नाचे पार्वती. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, भोलेनाथ आलो तुझ्या दारी ओ दारी, दिसाने कुठे पार पुजारी. हो भोलेनाथ आलो तुझ्या दारी ओ दारी, कुठेही दिसना पुजारी. ओ आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हातामध्ये घेऊन या झारी ओ झारी, नंदीवरी करीतो सवारी सवारी. हातामध्ये घेऊन या झारी ओ झारी, नंदीवरी करीतो सवारी. हो आवड तुला बेलाची, आवड तुला रे बेलाची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, माथ्यावर चंद्राची कोर ओ कोर, गळ्यामध्ये सर्पाचा हार हार. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलांच्या पानांची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, बम बम बोले.